आता सविस्तर बातम्या. Aurangabad महानगरपालिका हद्द क्षेत्राची प्रारूप विकास योजना नियुक्त अधिकारी यांनी तयार केली असून 7 मार्च 2024 रोजी नागरिकांच्या सूचना हरकती मागविण्याकरता Maharashtra शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नियोजन समिती गठीत करण्यात आली असून सूचना हरकत धारकांना सुनावणी देण्याकरिता प्रथम टप्प्यात 15 मे 2024 ते 18 मे 2024 दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत smart city development corporation limited मुख्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र आमखास मैदानाजवळील कार्यालयात सुनावणी आयोजित करण्यात आली आहे.
हा 18 लागू नये, त्याच्यामुळे या 18 वाल्यांना हाच रोड सोयीस्कर होता. परंतु नवीन याच्यामध्ये हा रोड डायरेक्ट याच्यातून गेलेला आहे, 13 मधून गेलेला आहे. त्याच्यामुळे आमची कोंडी झालेली आहे. आम्हाला बाहेर निघण्यासाठी रस्ता राहिलेला नाहीये. आणि समजून अशी बोर्ड आहे 8 फुटाची, त्या ठिकाणी पण अतिक्रमण झालेलं आहे. म्हणजे छोटीशी गाडी पास होते, म्हणजे टँकर वगैरे पिण्याचे सर्व बंद झालेले आहे.
त्या जुन्या डीपीप्रमाणे रस्ता पाहिजे तुम्हाला.
हो.
बरं चालेल.
जिथं ग्राउंड लेवलला एकदा
स्थिती
आता सध्या बाहेर निघायला रस्ताच नाही अवेलेबल.
तेव्हा ते एक येतोय ना रस्ता, ते काळा दिसतो का नाही, ते 12च्या खाली बघा.
आमच्याकडे
लिहिले बघा तिथं, ते काय काळ्या वर जावा जरा थोडं. नाही बघा हे काळा रस्ता.
मी किसन पेहरकर, माजी सैनिक कॉलनीचा रहिवासी, तसेच माझ्यासोबत इथं उभा असलेले सर्व आम्ही माजी सैनिक कॉलनीतले रहिवासी आहोत. माजी सैनिक कॉलनीमध्ये नवीन विकास आराखडा जो बनवलेला आहे त्या आराखड्यामध्ये रस्त्याची जागा बदलल्यामुळं आमच्यासह अनेक नागरिकांचे घरे बाधित झालेले आहेत. आमचे जे घरं होते ते अगोदर रस्त्यात नव्हते, परंतु नवीन रस्त्याची जागा बदलल्यामुळं आमचे सर्व घरं त्या रस्त्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आमचे घरं बाधित झालेले आहेत. तरी आमची सर्वांची विनंती आहे, आम्ही ज्यावेळेस नवीन विकास आराखडा बघितला त्यावेळेस आम्ही सर्वांनी हरकत नोंदवलेली आहेत. आमचे सर्व जे कागदपत्र आहेत ते देखील इथं जमा केलेले आहेत आणि त्यानुसार आज आम्हाला इथं त्यांनी हरकतीचं आमचे काय हरकत वगैरे आहे ते ऐकून घेण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. बोलत असताना त्यांनी काय केलं, आम्हाला ही गोष्ट कुठली माहिती नव्हती. आमच्यापैकी एका जणाला मोबाईलवर फक्त मेसेज आला, त्यांनी आम्हा सर्वांना सांगितलं की आज हिअरिंग आहे म्हणे, आपल्या सर्वांना म्हणजे ज्यांनी ज्यांनी हरकत नोंदवलेली आहे माजी सैनिक कॉलनीचे रहिवासी त्यांना 4 वाजता बोलवलं आहे. तेव्हा आम्ही सर्वजण 4 वाजता इथं जमा झालो. जमा झाल्यानंतर त्यांना आम्ही अगोदर विचारलं की आम्हाला तुम्ही नोटीस वगैरे का नाही पाठवल्या, तर ते म्हणे आम्ही नोटिसा पाठवलेल्या आहेत. मग नोटिसा जर तुम्ही पाठवल्या तर आम्हाला का मिळालं नाही, हा एक आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यानंतर आम्ही ज्यावेळेसमध्ये जाऊन त्यांना व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यांनाही व्यवस्थित लक्षात येत नव्हतं अगोदर. मग आम्ही आमचे कागदपत्र वगैरे सगळं दाखवलं, तेव्हा पण त्यांच्या लक्षात आलं की नाही आम्हाला कळालं नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही जाग्यावर येऊ, जाग्यावर येऊन पाहणी करू आणि त्यानंतर आमचा निर्णय घेऊ.
आणि स्पष्टपणे जुना नकाशा बघा, नवीन नकाशा बघा, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर स्पष्ट दिसतं. आमच्या तुमच्यासारख्या साधारण नागरिकांना कळतं, मग इथं बसलेले अधिकारी यांना कसं काय कळत नाही, हे मला प्रश्न पडलेला आहे. नवीन नकाशामध्ये त्यांनी जागा बदललेली आहे रस्त्याची, का बदलली हे आम्हाला माहिती नाही आणि त्याचे कारणही ते सांगत नाही आहे. ते तो उलट सांगताय की नाही हे योग्यच असेल, कसं काय. हां, आम्ही कागदपत्र वगैरे डॉक्युमेंट सगळे त्यांच्याकडे जमा केलेले, हां आम्हाला नाही तेच कागदपत्र मागण्याचं, तरी आम्ही सर्व कागदपत्र अगोदर जमा केलेले आहेत. आमची फक्त एकच अपेक्षा आहे महानगरपालिकेकडून की आमचे जे रस्त्यांची जागा बदललेली आहे ती बदललेली जागा त्यांनी पूर्ववत करावी आणि विनाकारण आमचे घरं जे बाधित झालेले आहेत, आम्हाला खूप आता सध्याला आमच्या घराहून रस्ता जातो, घरं तुटणार म्हणून आम्ही सर्वजण खूप परेशान आहोत. हो, खूप मानसिक त्रास आम्हाला होत आहे, रात्रंदिवस झोपा नाही आम्हाला. एक तर इथं सर्व माझी जास्तीत जास्त माझी सैनिक कॉलनीमध्ये माजी सैनिक राहतात आणि माजी सैनिक आतापर्यंत देशाची सेवा करत होते. हां, आता रिटायर झाल्यानंतर 2 दिवस सुखाचे राहावं म्हणून त्यांना वाटतंय, पण तरीसुद्धा या वयामध्ये त्यांना हा त्रास होत आहे.
जो आरक्षणाचा रोडचा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या संदर्भामध्ये रोड आरक्षणासाठी नियोजन शासनाने केलं होतं. त्या शासनास आम्ही सांगू इच्छितो की माजी सैनिक कॉलनी गट नंबर 5मधून जो रस्ता गेलेला आहे तो योग्य नाही. त्याचं कारण असं आहे की एक 100 ते 150 फुटावरती मेन रोडपासून तर पाठीमागे रस्ता आहे व त्याच्यानंतर केंद्र शासनाची जमीन आहे की त्या जमिनीतून तो रस्ता जाणार आहे. मला शासनाला एक सांगणं आहे की केंद्र शासनाची जर जमीन जर तुम्ही ताब्यात घेत असेल तर आम्हाला रस्त्याची आम्हाला काही अडचण नाही. तर हा जो रस्ता आहे, मुख्य जो रस्ता त्यांनी मांडलेला आहे त्याच्या पूर्व बाजूनी पूर्णपणे केंद्राशी शासनाची जागा पूर्णपणे खुली आहे. त्या खुले जागेतून जर तो रस्ता जर गेला तर आमची काहीच हरकत नाही. जेणेकरून या ठिकाणी माजी सैनिक लोक जे देशासाठी लढलेले लोक आणि जे निवृत्त झालेले आणि या ठिकाणी त्यांनी घरं बांधलेले, येथे कोणाचीही घरं जाणार नाही. शासनाने प्रत्यक्ष पाहणी करून त्याची दखल घ्यावी ही आमची सर्वांची विनंती आहे. त्या
कोल्हे बोलते. आम्ही माजी सैनिक कॉलनी पडेगावमध्ये राहतो. आम्ही म्हणजे पंजाब इथे राहत होतो. तिथून आल्यानंतर आम्ही आमची पोस्टिंग आमच्या घरच्यांची पोस्टिंग फील्डमध्ये झाली. त्याच्यानंतर आम्हाला इथं आणून सोडलं पडेगाव, कारण फील्डमध्ये आम्हाला अलाउड नसतं. त्याच्यानंतर हा प्लॉट विक्री होता. आम्हाला असं काहीच माहीत नव्हतं की इथून रस्ता जाणार आहे का काय. प्लॉट विक्री असल्या काही पाट्या अशा सरकारी काहीच लागलेल्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही प्लॉट घेतला आणि आम्ही रिटायरमेंटचा पैसा त्याच्यामध्ये घालून पूर्ण बांधकाम केलं. त्याच्यानंतर आता आम्हाला ऐकायला भेटतं की रोड जाणार आहे, तर आमची पूर्ण आयुष्याची कमाई त्याच्यामध्ये गेले. तर आम्ही जाणार कुठं? आम्हाला घरी शेती बाडी काहीच नाही. आम्ही एकदम मध्यमवर्गीय लोक आहे. जो बी पैसा आहे तो आम्ही पूर्ण याच्यामध्ये घातला.
माझं रेखा सुरेश कोल्हे, मी माजी सैनिकाची पत्नी आहे. राहणार आम्ही माजी सैनिक कॉलनी पडेगाव इथं आता सध्या राहतोय आम्ही.
पुंडलिकराव भगत. आम्ही इतक्या वर्षापासून ह्या सैनिक कॉलनीमध्ये राहते. आमचे 100% माजी सैनिक येथे राहतात. आता एवढ्या वर्षाची कमाई आमची इथं लावलेली आहे आणि आम्ही कुठे जाणार याचा विचार करावा. आणि एवढे दिवसापासून समजा हे महानगरपालिकेतले झोपलेले होते का? इतक्या दिवसापासून समजा इकडं राहते, इकडे लोक प्लॉट घेता, हां, त्यात कोणा सूचना लावायला पाहिजे होता. इतके सगळे सक्षित नव्हते. आमच्या रजिस्ट्र्या झाल्या, त्याच्यावर सह्या घेतल्या, साहेब लोकांनी सह्या केल्या, मग त्यांना माहीत नव्हतं का इथं? हां, टॅक्स लावले, महानगरपालिकेचे टॅक्स भरतो आम्ही आणि 100% इथं माजी सैनिक आहे, आम्ही कुठं जाणार? आयुष्याची कमाई आम्ही घातलेली इथं.
बिल्डरांच्या फायद्या.